मंजू DJ च्या लग्नाबद्दल कळलं सत्याला. ही बातमी ऐकून सत्या झाला हैराण. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की मंजूने सत्याला बोलावलेलं आहे. तिला काहीतरी सत्याला विचारायचं आहे. सत्या तिथे पोहोचतो तो मंजूला विचारतो की तुम्ही एवढं टेन्शन का घेताय? तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका, तुमच्या मनात जे आहे ना ते बोला माझ्याशी म्हणून. तेव्हा मंजू त्याला म्हणते की सत्या, आपल्या घटस्फोटाला फक्त 10 ते 15 दिवस राहिलेत म्हणून, आणि त्यानंतर आत्याने माझ्या आणि DJ च्या लग्नाची तारीख सुद्धा काढलेली आहे. हे ऐकून मात्र सत्याच्या पायाखालची जमीन सरकते. तर सध्या तरी मंजूने सत्याला तिच्या आणि DJ च्या लग्नाबद्दलचं सत्य सांगितलेलं आहे आणि ते ऐकून सत्या मात्र हैराण झालेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्या मंजूचा पहिले तर डिवोर्स होणार का आणि त्यानंतर सत्या हे पचवू शकेल का की मंजूचं कोणातरी दुसऱ्याशी लग्न होतंय, त्यानंतर मंजू आणि DJ चं लग्न होणार का, हे सुद्धा बघणं सगळं खूप महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.